आणि दारापुढे वृंदावन तुळशीचं. आनंदाला पारावार नाही. अख्ख्या लंकेमध्ये एकच घर वृंदावनवालं. याला म्हणतात माझ्या जातीचे. हा, मी एक कल्पना करा, कल्पनेला काही खर्च आहे का पोखरकर सेठ? कल्पना करा, मुलगा अमेरिकेला आहे आणि बाप हाडाचा वारकरी आहे. मोठ्या पदावर मुलगा आहे, दहा चार चाक्या त्याला अंगरक्षक म्हणून आहे बरं का सानप साहेब, अमेरिकेला. तो सारखा म्हणतो एकदा तरी या बाबा अमेरिकेला, बाबा एकदा तरी या बाबा अमेरिकेला. वारकरी बाप म्हणतो काय अमेरिकेत इंद्रायणी आहे का माऊलीची समाधी, पांडुरंगाचं दर्शन होणार आहे का चंद्रभागा? नाही, पण याच बाबा, याच बाबा या, ठीक आहे ठीक आहे, येतो, पण एका अटीवर, गुडघ्याच्यावर धोत्र, बारा बंदी, तांबड पागोट, दोन माळा तुळशीच्या, गोपीचंदन, त्याच्यात बुक्का, काखेत एक पिशवी, त्याच्यात गाथानं ज्ञानेश्वरी आणि खांद्यावर भगवा झेंडा, या पोशाखात येतो अमेरिकेला. तू म्हणशील तिथं आल्यावर म्हाताऱ्या बरमोडा घाल, काय सांगताय? नाही नाही बाबा, तुमच्याच पोशाखात या बाबा का नलवडे पाटील, तुमच्याच पोशाखात. झालं, इथल्या मुलाने बसून दिला अमेरिकेच्या विमानामध्ये. सगळे भोवताल परदेशातले लोक होते, तांबडे, टोमॅटो सारखे कलर, मक्याच्या कणसाला केस असतात असे डोक्याचे केस. तेवढाच एक वारकरी तेवढ्या प्रवासात. सगळे ते इंग्रजीतून टिंगल करत होते, पण याला काय घेणं. यानं डोळे मिटले, जपमाळ काढली, विठ्ठल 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 विठ्ठल, दहा तास अमेरिका येईपर्यंत जगाचा संबंध नाही वारकऱ्या. विमान उतरलं. पठाण साहेब कीर्तनात वेळ कमी असते, लगेच उतरलं. आता पन्नास मिनिट आहे माझे शिल्लक. उतरलं, मुलगा आला, दहा चार चाक्या ज्याला अंगरक्षक म्हणून होत्या, एवढ्या पदावरचा मुलगा आला आणि आपला बाप उतरलेला पाहला विमानतळावर. पायातले जोडे काढले सेठजी, जो पळत गेला आणि बापाला विमानतळावर साष्टांग दंडवत घातला मुलाने. मला एकदा शंकर बापू आपे गावकर वाड्यात गेलो होतो, ते टीव्हीला आमचे उद्धवराव तिकडे पखवाद परदेशात. बापू म्हणायचे, का रे मला बरोबर दिसत नाही, उद्धव काय नेसून आहे सांग बरं. धोत्र आहे बापू. चंदन लावलाय का? हा. टोपी, टोपी आहे. वारकरी बापाची अपेक्षा. हे घडलेली घटना आहे तुमच्या बाबतीत. वाड्यात गेलो तेव्हा मला सांगितलं.
पठाण साहेब, मुलानं दंडवत घातला. पोखरकर साहेब, जेव्हा मुलानं बापाकडे पाहिलं तर बाप हुंदके देऊ देऊ रडत होता, हुंदके देऊ देऊ रडू लागला. बाबा राहू दे, कशाला काय, प्रवासात काही त्रास झाला का तुम्हाला? नाही बेटा. रडताय तुम्ही? रडण्याचं वेगळे कारण आहे बाळा. काय? अरे एवढ्या पदावर माझा मुलगा अमेरिकेत आहे, तरी एवढ्या साहेब लोकांच्या समोर या फाटक्या वारकऱ्याला बाप म्हणून दंडवत घालतो, याच्यापेक्षा मला काय मिळवायचं आहे राजा? माझी कमाई. लक्षात. आता पुढचं सांगतो. एक साताऱ्याचा वारकरी तोही मुलाकडे गेला होता अमेरिकेला. त्याचा मुलगा बसून द्यायला आला होता विमानतळावर. ओळख नाही, ओळख नाही दोघांची, फक्त पोशाख सारखे. गुडघ्याच्यावर धोत्र, बाराबंदी, तांबड पागोट, तुळशीच्या दोन माळा, गोपीचंदन, त्याच्याही खांद्यावर झेंडा, काखेत पिशवीमध्ये ज्ञानेश्वरी गाथा. गणेशानंद महाराज दोघही जवळजवळ आले. सगळ्या समाज पाहू लागला आणि एकमेकाच्या गळ्याला बिलगून जेव्हा अमेरिकेच्या विमानतळावर दोन्ही वारकऱ्याचं रडणं सुरू झालं आनंदानं, का माझ्या माऊलीची भगवी पताका साता समुद्रापलीकडे. मी का सांगतो हे, अमेरिकेच्या अध्यक्षाच्या भेटीत जो आनंद नाही तो वारकऱ्याला वारकऱ्याच्या भेटीत. माझे या जातीचे मज भेट कोणी, बस वाढवत नाही. पण हनुमानजीला तिथं आनंद होण्याचं कारण, रामायुध अंकित ग्रह शोभा वर्णिन जाई, नवतुलसी का रुंदतः एक हर्ष कपिराई, सियावर रामचंद्र की. कामापुरतं कामापुरतं झाला, आनंद झाला बिभीषणजी. पण हनुमानजीनं तर्क सुरू केला कराड साहेब, कारण लंका निशिचर निकर निवासा, यहा कहा सज्जन कर बासा, मनमय तर्क करे कपी लागा, तेही समय बिभीषण जागा. कारण संपूर्ण नगर जर राक्षसाचं आहे तर इथं वृंदावनवाला हबप कसा असेल? मला फसवायसाठी नाटक तर केला नसेल. कारण काही काही माणसं कुराडे पाटील बंगल्यापेक्षा वृंदावन लय भारी बांधतात, तुळस हिरवीगार असते. एवढ्याहून समजायचं नसते की बंगल्यात सगळे माळकरीच असते. आंगन में देखे तो तुलसी का कुंडा और फ्रिज में देखे तो मुर्गी का अंडा. तो हनुमान जी लंका निश्चर निकर निवासा, यह कहा सज्जन मनमय तर्क करे कपिलागा. आणि जेव्हा दोन साधूचं मिलन झालं आणि बिभीषणाचे उद्गार आहे, आता विश्वास आहे माझा, कशाबद्दल? माझ्यावर श्रीरामाची कृपा झाली कशावरून? ब्रह्ममुहूर्तावर तुमच्यासारखा संत मला घरी दर्शन द्यायला आला. मोर भरोसबा सुनु हनुमंता, राम कृपा बिनु मिल नहीं संता. परी जग जेठी करुणा केली. बहु अवघडा आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. म्हणून ज्या वेळेला संत भेटतात बापू त्या वेळेलाही धन्यता दिली. ज्या काळात भेटतात तो काळ धन्य. कितीतरी प्रमाण माझ्यापेक्षा तुम्हाला पाठ आहे. धन्य आनंदाचे सापडली वेळ, त्याने संत सज्जन भेटले कृपाळ. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो तो काळ धन्य, ती वेळ धन्य, तो दिवस धन्य. धन्य दिवस आजी दर्शन संताचे. धन्य दिवस आजी दर्शन संताचे. तया घरी दैवत पंढरीचे.
धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन, धन्य दिवस आजी दर्शन संताचे, धन्य आजी दिन संत दर्शनाचा. सगळे कळलं तुम्हाला. अहो ठीक आहे, आता सव्वा आठ वाजून गेले. धन्य आजी दिन, धन्य आजी दिन, पण प्रयोजन म्हणून दिसते मंदोपी न प्रवर्तते. मूर्ख माणूस सुद्धा फलाशिवाय प्रवृत्त होत नाही. ज्याला एक रुपयाचे सुटे पैसे मोजता येत नाही पोखरकर शेठ, त्याला विचारा चालतो का रे ऊस तोडणीला? हाजरी सांगा, हाजरी. आधी हाजरी विचारतो आणि हाजरी पसंत पडल्यावर कोयता उचलतो. म्हणजे फलाशिवाय प्रवृत्ती नाही. आणि तुम्ही आता सव्वा आठ झाले तेच सांगता, धन्य आजी दिन दर्शन संताचे, धन्य आजी दिन संत दर्शनाचा फायदा काय? अनंत जन्मीचा शाबास शाबास. रे धन्य आजी दिन संत दर्शनाचा. आपण संताच्या दर्शनातला फायदा अनंत जन्मीचा सीन गेला. आता पहिलं सीन कशाला म्हणतात एवढं लक्षात घ्या. सीनन म्हणजे हा व्यवहारातला सीन वेगळा आहे. सीन घालवायचा आहे का? सरपंच चहा, उपसरपंच चहा, चहाचे नाव आमदार चहा, प्रेमाचा प्रेमाचा चहा. पठाण साहेब आमच्या वारकऱ्या भोळ्या बाबडा बिचारा प्रेमाचा चहा बॅनर वाचलं, पाच कप घेतला. हा झेंडा उचला चाला. ए पैसे पैसे कसे काय? याच्यावर लिहिलं ना प्रेमाचा, ते लिहायचं असते ग्राहकासाठी. झालं पैसे काढ. अरे हा व्यवहारातला सीन वेगळा. सीनन म्हणजे जन्माला येणं आणि मरणं. संत वाङ्मयात त्याला सीनन म्हटलं. तुम्हाला पाठ आहे, बैसुनी खोळी शुक राहे गर्भी आंधळा.